नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. पुढचे 4 दिवस महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, तर या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलाय अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून पश्चिमेकडील भागासह भारतातील अनेक भाग भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD नुसार पुढील 2 ते 3 दिवसात राजस्थान, गुजरात, कोकण आणि गोवा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम मध्य प्रदेशात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पूर्व राजस्थान आणि लगतच्या उत्तर पश्चिम मध्य प्रदेशात मंदीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि गोवा, पूर्व मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान आणि किनारपट्टीवरील कर्नाटकात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला. पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर काही ठिकाणी कोसळणार अत्याधिक मुसळधार पाऊस. हवामान खात्याकडून कोकणातील तिन्ही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच पुणे आणि सातारा या जिल्ह्याला हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्येही हवामान खात्याचा रेड अलर्ट सांगण्यात आला आहे. ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट सांगण्यात आला आहे. जळगाव, नाशिक आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोसळणार मुसळधार पाऊस. हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी केला असून नागरिकांना काळजी घेण्याचे सांगितले जात आहे. या काळात अगदी ओढे नाले भरून वाहतील असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्यातील प्रमुख धरणांमध्ये या पावसामुळे पाण्याची आवक देखील वाढण्याची शक्यता आहे. या कालावधीत महाराष्ट्रातील यवतमाळ, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, सांगली, सातारा, उस्मानाबाद, बीड, लातूर, परभणी, कोकण, पुणे, पंढरपूर, अहमदनगर, नाशिक, संगमनेर, शिर्डी, राहता, गंगापूर, वैजापूर, मालेगाव, जळगाव जामोद, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, पारोळा, साक्री, जळगाव तसेच जालना या भागात पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर पाऊस लवकरच विश्रांती घेणार आहे. 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र त्यानंतर महाराष्ट्रातील हवामान कोरडे होणार आहे. 28 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात कडक सूर्यदर्शनाची शक्यता आहे. या काळात राज्यातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहील, पाऊस पडणार नाही असे पंजाबरावांचे म्हणणे आहे. पण 31 ऑगस्टपासून पुन्हा एकदा राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. 31 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.